मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आता फॉर्म भरा घरी बसूनच, पण त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला घरी बसूनच फॉर्म भरता येईल. चला तर मग पाहूया नारी शक्ती दूत यावर घरी बसून मोबाईलवर फॉर्म कसा भरायचा. या ठिकाणी पहा, नारी शक्ती दूत अशा प्रकारचा लोगो असलेले हे ॲप आहे. आपण या ठिकाणी ते इन्स्टॉल करून घेऊया. या ठिकाणी हे ॲप ओपन झालेलं आहे. नारी शक्ती दूत ह्या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी आपण हे स्किप करूया. स्किप केल्यानंतर आपल्याला या ॲपमध्ये लॉग इन करावे लागेल. या ठिकाणी आपण आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन करून लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा. त्यानंतर आपण प्रोफाईलवर जाऊ. येथे आपल्याला आपला प्रोफाईल अपडेट करावा लागेल. पूर्ण नाव, त्यानंतर ईमेल I D, नंतर जिल्हा. या ठिकाणी पहा अशा प्रकारे जिल्हे आहेत, तर आपल्याला आपला जिल्हा इथे निवडायचा आहे. त्यानंतर तालुका आणि नारी शक्ती प्रकार, यामध्ये आपण सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी किंवा सेतू यापैकी आपल्याला येथे निवडायचे आहे. त्यानंतर अपडेट करा यावर टच करून आपला प्रोफाईल अपडेट करायचा आहे. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान पहा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना, केलेले अर्ज अशा टॅब दिसत आहेत. आणि सर्वात खाली पहा नारी शक्ती दूत, त्यानंतर योजना, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल आणि या ठिकाणी एक प्लसचे सिम्बॉल दिसत आहे. हे आपले नारी शक्ती दूत ॲप आहे. त्यानंतर आपण योजनावर क्लिक करू तर या ठिकाणी आपल्याला योजना पी डी एफ डाउनलोड करा आणि हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा, जे की आपल्याला पुन्हा लागणार आहे. त्यासाठी आपण हमीपत्र येथून डाउनलोड करून घ्यावे. त्यानंतर यापूर्वी केले अर्ज या ठिकाणी आपण पाहू शकतो आणि प्रोफाईल जो आपण सुरुवातीला अपडेट केला आहे, पुन्हा आपण या प्लसवर टच करूया आणि आपला फॉर्म भरायला सुरुवात करूया.
या ठिकाणी आता आपला फॉर्मची सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सुरुवातीला आपल्याला महिलेचे संपूर्ण नाव, त्यानंतर पती किंवा वडील या दोघांपैकी आपल्याला नाव लिहायचे आहे. त्यानंतर जन्मदिनांक, अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, जन्माचे ठिकाण. या ठिकाणी सखींनो लक्षात ठेवा, आपल्याला ज्या ठिकाणी जन्म झालेला आहे त्याच ठिकाणचा जिल्हा, गाव किंवा शहर, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका आणि पिनकोड लिहायला विसरू नका. पुन्हा पत्ता त्यामध्ये लिहा. पुढे आपण पाहूया मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे इतर कुठल्या योजनांचा तुम्ही लाभ घेत आहात का. त्यानंतर महिला व बालविकास मंत्रालय, लाभार्थी योजना, गरजू व्यक्तीची समस्या व इतर योजना आणि वैवाहिक स्थिती, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. या ठिकाणी बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँकेचे खाते क्रमांक, I F S C code हा आपल्याला टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खातेला जोडले आहे काय, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला खालील सर्व कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आधार कार्ड दोन्ही बाजूने करायचे आहे. त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र. जर आपल्याजवळ केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचे प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. अर्जदाराचे हमीपत्र जे आपण सुरुवातीला पाहिले होते, या ठिकाणी आपल्याला ते हमीपत्र डाउनलोड करून त्यावर सही करायची आहे व त्याचा फोटो मोबाईलमध्ये घेऊन या ठिकाणी तो अपलोड करायचा आहे. नंतर बँक पासबुक आणि सर्वात शेवटी अर्जदाराचा फोटो, एक्सेप्ट हमीपत्र स्वीकारलेले या ठिकाणी आपल्याला इथे ते स्वीकारायचे आहे. आणि शेवटी माहिती जतन करा, म्हणजेच ही सर्व माहिती आपल्याला सेव्ह करून हा फॉर्म या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचा आहे. सखींनो, या योजनेबद्दल अधिक माहिती पाहण्यासाठी, या संदर्भातले जी आर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.